नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का फळाचा एक छोटा तुकडा तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो. तुम्हाला दररोज रात्री तीन चार वेळा उठावं लागल्यामुळे एक फळ कारणीभूत असू शकतं हे ऐकायला आश्चर्यकारक वाटू शकतं. आपल्या महाराष्ट्रातील अनेक लोकांमध्ये नेमकं हेच घडत आहे. तुम्ही रात्रीचं जेवण करता, कदाचित जेवणानंतर संत्र्याची एक फोड किंवा मोसंबीचा रस घेता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावरती पडता. पण जसं तुमचं शरीर आराम करू लागतं तसंच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला शांत बसू देत नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशाच फळांबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या लघवीच्या पिशवीला आराम देतील आणि तुम्हाला रात्री शांत झोप घेण्यास मदतसुद्धा करतील. त्याचबरोबर मी तुम्हाला अशी पाच फळंही सांगेन जी नकळतपणे तुमच्या समस्येमध्ये भर घालत असतील. हे बदल खूप साधे आहेत पण ते तुम्हाला खरा आराम देऊ शकतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा सांगा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमचं जे मत आहे, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा. तुमच्या मौल्यवान कमेंट्सची मी वाट बघत असते आणि जर माहिती उपयुक्त वाटली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत शेअर देखील करा. आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना एक शांत निराशा असते ज्याबद्दल ते क्वचितच कधीतरीच बोलतात. ती म्हणजे रात्री फक्त लघवी लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागतं. तुम्ही दिवसभराच्या कामानंतर शांत झोपेच्या आशेने अंथरुणावरती पडता, पण काही तास होतात न होतात तोच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला पुन्हा पुन्हा जागं करत असते. कधी कधी तर आतमध्ये जास्त लघवी नसतानाही असं होतं. आता तुम्ही विचाराल की साठीनंतर असं जास्त का होतं? याचं उत्तर आपलं शरीर वयानुसार कसं बदल बदलतं यात दडलेलं आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली किडनी थोडी हळू काम करायला लागते. विशेषतः रात्रीच्या वेळी शरीरातील द्रवपदार्थ संतुलित ठेवण्याची आणि अशुद्ध घटक गाळण्याची तिची क्षमता थोडी थोडी मंदावते. कमकुवत होत नाही, फक्त हळूहळू होते. पण त्याचवेळी आपली लघवीची पिशवी अधिक संवेदनशील बनते. अगदी थोड्या प्रमाणामध्ये लघवी साठल्यानंतरही ती प्रतिक्रिया करू लागते आणि इथूनच आपल्या त्रासाला होते सुरुवात. जरी फक्त एकशे वीस किंवा एकशे पन्नास मिली लघवी जमा झाली तरीसुद्धा लघवीची पिशवी मेंदूला तातडीचा संदेश पाठवते की उठा, वेळ झाली आहे. तारुण्यात आपल्या लघवीच्या पिशवीत जास्त संयम होता, ती पूर्ण भरेपर्यंत थांबायची. पण साठीनंतर लघवीच्या पिशवीच्या सभोवतालच्या नसा अधिक सतर्क आणि कमी सहनशील बनत असतात. त्या थोड्याशा दाबालाही तीव्र समजू लागतात. आणि मग येतो आपण काय खातो पितो याचा भाग, विशेषतः संध्याकाळच्या वेळी. अनेक समस्या महाराष्ट्रीयन पदार्थ जसे की आंबट फळं, मसालेदार लोणची आणि अगदी जास्त मसालेदार चहा लघवीच्या पिशवीच्या अस्तराला किंचित त्रास देऊ शकतो. हे पदार्थ तरुण आणि निरोगी मूत्राशयाला इजा करत नाही, पण वडीलधाऱ्या व्यक्तींमध्ये ते लघवीला पी एच कमी करून आम्लयुक्त वातावरण तयार करू शकतात. ही आम्लयुक्त लघवी आधीच संवेदनशील असलेल्या पिशवीच्या अस्तराला हळुवारपणे चुरचुरते.
ज्यामुळे ती गरजेपेक्षा लवकर रिकामी होण्यासाठी दबाव आणते. म्हणूनच संध्याकाळचा योग्य आहार निवडणं इतकं महत्त्वाचं ठरतं. एक साधं फळ किंवा पेय ठरवू शकतं की तुम्ही सलग सहा तास झोपणार की फक्त नव्वद मिनिटे, साठ मिनिटे. चांगली महत्त्वाची गोष्ट ही आहे, एकदा का आपण ही प्रक्रिया समजून घेतली की खाण्याच्या वेळेत आणि प्रकारामध्ये केलेले छोटे बदल आपल्याला खूप आराम देतात. कारण कधीकधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या अंथरुणातून नाही तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होतोय. महाराष्ट्रामध्ये अनेक घरांमध्ये रात्रीच्या जेवणानंतर कोणतं फळ खावं हा पर्याय खूप सोपा वाटतो. एक गोड केळ, पपईचा तुकडा किंवा मग कलिंगडाच्या काही फोडी. पण बहुतेक वडीलधाऱ्यांच्या हे लक्षात येत नाही की काही फळं केवळ चवदार नसतात, तर ती तुमच्या लघवीच्या पिशवीला आधारही देऊ शकतात, विशेषतः जर ती हुशारीने निवडली गेली असली तर. वयाच्या साठीनंतर आपलं शरीर अधिक संवेदनशील असतं. आपली पचनक्रिया मंदावते, आपली लघवीची पिशवी प्रतिक्रियाशील बनते आणि एक निरुपद्रवी दिसणारं फळसुद्धा एकतर शांतता आणू शकतं किंवा मग अस्वस्थता निर्माण करू शकतं. आज मी तुम्हाला अशी फळं सांगणार आहे जी अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठांना शांतपणे चांगली झोप घेण्यास, रात्रीची लघवीची भावना कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्रमार्गाच्या आरोग्याला नैसर्गिकरित्या मदत करत आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात नम्र आणि विश्वासार्ह फळापैकी. पहिला आहे केळी. आपल्या सर्वांना माहीत आहे, पिढ्यापिढ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन आहाराचा केळी हा एक भाग आहे. किंबहुना अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना त्यांचे आईवडील म्हणायचे की संध्याकाळी केळ खा, पोटात गारवा राहतो आणि त्यामागे खूप मोठं शहाणपणसुद्धा आहे. केळी नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असतात. याचा अर्थ ते लघवीच्या पिशवीच्या अस्तराला त्रास देत नाहीत. ज्या व्यक्तीला वारंवार लघवीमुळे रात्री उठावं लागतं त्यांच्यासाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब असू शकते. एका मध्यम आकाराच्या केळ्यामध्ये सुमारे चारशे मिलीग्रॅम पोटॅशियम असतं. हे खनिज लघवीच्या पिशवीच्या गुळगुळीत स्नायूंना आराम देण्यास आणि अनावश्यक आकुंचन कमी करण्यास मदत करतं. सोप्या भाषेत सांगायचं झालंच तर तुमची पिशवी थोडी भरलेली असताना मेंदूला तातडीचे संदेश पाठवण्याऐवजी शांत राहण्यास हे केळी मदत करतं. ज्यांना रक्तदाब थोडा त्रास रक्तदाबाचा थोडा त्रास होतो अशा अनेक वृद्ध लोकांनाही केळी उपयुक्त ठरते, कारण ती शरीरात उष्णता न वाढवता ऊर्जा देते. केळं खाण्याची उत्तम वेळ म्हणजे एकतर संध्याकाळी पाचच्या सुमारास किंवा मग रात्रीच्या जेवणानंतर एका तासाने. ते पिकलेलं असावं पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंड खाणं टाळावं, कारण त्यामुळे वृद्ध शरीरातील पचनक्रिया बिघडू शकते. आता दुसरं फळ आहे ते म्हणजे पपई. पपईला अनेकदा कमी लेखलं जातं, तिला केवळ पचनासाठी असलेलं फळ मानलं जातं, पण ती त्यापेक्षा बरंच काही आहे बरं का. या नारंगी रंगाच्या फळामध्ये पपेन नावाचं नैसर्गिक एन्झाईम आहे. पपेन आपल्या अन्नातील प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं, ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होऊ शकते. याचा लघवीच्या आरोग्याशी काय संबंध? कारण जेव्हा पोट आणि आतडी हलकी आणि स्वच्छ असतात तेव्हा ते लघवीच्या पिशवीवर अनावश्यक दाब देत नाहीत. कल्पना करा, नाशिकमधील एक गृहस्थ रात्री जड जेवण म्हणून पोळी भाजीसोबत आंब्याचं लोणचं खात असत. जेव्हा त्यांनी हलक्या मुगाच्या खिचडीसोबत पपईचा तुकडा खाण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांचं पोट फुगणं कमी झालं आणि रात्री स्वच्छतागृहामध्ये जाण्याच्या खेपाही कमी झाल्या. पपईचा शरीरावर सौम्य अल्कधर्मी प्रभाव असतो. याचा अर्थ ती लघवीमध्ये जास्त आम्ल तयार करत नाही, जे वृद्धत्वामुळे आधीच संवेदनशील झालेल्या लघवीच्या पिशवीसाठी महत्त्वाचं आहे. ज्येष्ठांसाठी रात्रीच्या जेवणानंतर पिकलेल्या पपईचा एक तुकडा, साधारणतः तो दीडशे ग्रॅमचा असावा, तो खरा आराम देऊ शकतो. फक्त लक्षात ठेवा, पपई नारंगी आणि थोडी मऊ असावी, जास्त पिकलेली किंवा मग कच्ची नसावी. आता तिसरं फळ जे आहे ते आहे नाशपाती. नाशपाती मऊ, गोड आणि नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असतं. बद्धकोष्ठता आणि लघवीची तीव्र इच्छा या दोन्ही समस्यांनी त्रस्त असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी हे सर्वात मूत्राशय अनुकूल फळांपैकी एक फळ आहे. वडीलधाऱ्यांना वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटण्याच्या मागे एक शांत कारण म्हणजे आतड्यांचा दाब. नाशपातीमध्ये सॉर्बिटॉल नावाचं नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं. सॉर्बिटॉल हळुवारपणे आतड्याच्या आतड्यात पाणी खेचतं आणि शौचास साफ होण्यास मदत करतं. गावाकडे वृद्ध स्त्रिया अनेकदा म्हणतात, पोट खुश तर बाकी सगळं खुश. यात खूप मोठं सत्य आहे. दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपाती खाल्ल्यानं संध्याकाळचं पोट फुगणं टाळता येतं आणि पोटाच्या खालच्या भागावरील अनावश्यक ताण कमी होतो. साल पूर्णपणे काढू नका. सालीमध्ये फायबर असतं, पण ती चांगली धुवून हळूहळू चावून खा. पुढील फळ आहे टरबूज किंवा मग कलिंगड. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये उन्हाळ्यातलं आवडतं फळ म्हणजे कलिंगड. आता हे गोंधळात टाकणारं वाटणारं आहे. टरबूज तर पाण्याने भरलेलं असतं, मग त्याने लघवी वाढायला नको का? हो आणि नाही असं दोन्ही पण. जर ते चुकीच्या प्रमाणामध्ये आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमची झोप खराब करू शकतं. पण जेव्हा दिवसामाफक प्रमाणामध्ये खाल्लं जातं तेव्हा ते मूत्रमार्गातील सूज कमी करू शकतं. टरबुजामध्ये लायकोपिन नावाचं एक तेजस्वी लाल अँटीऑक्सिडेंट असतं, जे पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या आरोग्याला आधार देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही लघवीच्या पिशवीच्या भिंतीच्या जवळ जळजळ कमी करतं. ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींना प्रोस्टेट ग्रंथींवर सौम्य सूज आहे किंवा संसर्गाची सुरुवातीची लक्षणं आहेत, त्यांना या नैसर्गिक संयुगाचा फायदा होऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टरबूज दिवसाच्या पहिल्या भागात, शक्यतो दुपारी दोन वाजेपर्यंत खावं. सुमारे दीडशे ते दोनशे ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी असते. ते फळ इतरांसोबत फळांसोबत किंवा मग दुग्धजन्य पदार्थांसोबत खाऊ नका. ते साधं आणि सामान्य तापमानावर खावं आणि कृपया सूर्यास्तानंतर पूर्णपणे ते टाळावं. शेवटी बोलूया पेरूबद्दल. अनेक घरांच्या परसबागेमध्ये शांतपणे वाढणारं पण शक्तिशाली आरोग्यदायी फायदे असलेलं फळ म्हणजे पेरू. जेव्हा थोडा कडक आणि जास्त पिकलेला नसतो तेव्हा त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं. पण आंबट फळांच्या विपरीत पेरूमध्ये सायट्रिक ॲसिड कमी असतं, ज्यामुळे ते लघवीच्या पिशवीसाठी अधिक सौम्य ठरतं. त्यात अशी संयुगं देखील आहेत जी मूत्रमार्गातील सौम्य सूज कमी करण्यास मदत करतात.
अहिल्यानगरमधील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं की तिने रात्रीच्या जेवणाच्या तीन तास आधी म्हणजे साधारण चार वाजता एक मध्यम पेरू खाण्यास सुरुवात केली. तिला जाणवलं की तिची रात्रीची जाग कमी झाली आणि लघवी करताना होणारी जळजळ देखील कमी झाली. त्या एका छोट्या सवयीने तिला तिची अखंड झोप परत दिली. पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे आणि तो दुधासोबत खाऊ नये, जसं अनेक महाराष्ट्रीयन वडीलधारी करतात. साल खूप जाड असते तर ती काढा, त्यावर मीठ टाका किंवा मग मसाला घालणं टाळा. नैसर्गिक सर्वोत्तम आहे. तर ही पाच साधी फळं केळं, पपई, नाशपाती, टरबूज आणि पेरू तुमच्या झोपेत आणि मूत्राशयाच्या आरामामध्ये एक शांत पण शक्तिशाली बदल घडवू शकतात. त्यापैकी प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं, जबरदस्तीने नाही तर निसर्गाच्या सौम्य रचनेने. आणि आता तुम्हाला हळूहळू जाणवू लागलं असेल की आरोग्य नेहमी औषधांमध्ये किंवा चाचण्यांमध्ये नसतं. कधीकधी ते आपल्या जेवणाच्या ताटावरती काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीत सुद्धा असतं. अशा अनेक सवयी आपण तरुण तारुण्यापासून बाळगतो आणि त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत असं मानतो. रात्रीच्या जेवणानंतर फळ खाणं ही अनेक महाराष्ट्रीयन घरांमधली अशीच एक परंपरा आहे. ते आरोग्यदायी वाटतं, ते हलकं वाटतं, पण अनेक ज्येष्ठांसाठी, विशेषतः साठी ओलांडलेल्यांसाठी ही सवय नकळतपणे रात्रीची झोप खराब करू शकत असते. सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो त्याचा परिणाम केवळ आपल्या पचनक्रियेवर होत नाही, तर आपली लघवीची पिशवी आपल्याला रात्री किती वेळा जागं करते यावरही होतो. आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सर्व फळं दिसतात तितकी सौम्य नसतात. चला अशा पाच फळांबद्दल आज जाणून घेऊया जी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमच्या रात्रीच्या दोन तीन बाथरूमच्या खेपांमागे मागे ते कारणीभूत ठरू शकतात. सुरुवात करूया अशा दोन फळांपासून ज्यांना नेहमीच आरोग्यदायी मानलं जातं, संत्र आणि मोसंबी. आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये विशेषतः उन्हाळ्यामध्ये जेवणानंतर एक ग्लास तांब ताज्या मोसंबीचा रस पिणं ही एक प्रथाच आहे. आपण त्याचा थंडावा, त्याचा हलका आंबटपणा अनुभवतो आणि आपल्याला वाटतं की आपण शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहोत. पण काही वडीलधाऱ्यांमध्ये हे लक्षात येतं की संत्र आणि मोसंबी यासारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर असतं. हे ॲसिड नैसर्गिक असलं तरी ते मूत्राशयाच्या अस्तराला त्रास देऊ शकतं, विशेषतः झोपण्याच्या वेळेजवळ सेवन केल्यास. कोल्हापूरच्या एका गृहस्थाने एकदा सांगितलं की ते रोज रात्री आठच्या सुमारास संत्र्याचं रस पित असत. त्यांना वाटायचं की यामुळे त्यांना चांगली झोप लागेल, पण उलट ते रात्री तीन चार वेळा जागे होऊन लागायचे, नेहमीच तातडीच्या भावनेने. जेव्हा त्यांनी संध्याकाळचा रस पिणं बंद केलं, तर दुपारच्या जेवणाच्या वेळी घ्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांनी दिव काही दिवसांमध्येच फरक स्पष्ट जाणवला. या फळांमधील ॲसिड तुमच्या लघवीचा पी एच कमी करतं, ज्यामुळे ती अधिक आम्लयुक्त होते. आम्लयुक्त लघवी जेव्हा वृद्ध मूत्राशयातून जाते तेव्हा जळजळ किंवा चुरचूर होते, ज्यामुळे मेंदूला वारंवार लघवी करण्याची गरज भासते. जर तुम्हाला संत्रा आणि मोसंबी आवडत असेल तर त्यांना आहारातून पूर्णपणे काढून टाकण्याची गरज नाही आहे. फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांचा आस्वाद घ्या.
जेव्हा तुमची पचनशक्ती सर्वात मजबूत असते आणि तुमच्या मूत्राशयाला झोपेपूर्वी सावरायला पुरेसा वेळ मिळतो. आता पुढचं फळ आहे अननस. अननस रसदार, गोड, अनेक महाराष्ट्रीयन फ्रूट सॅलडमधील आवडतं फळ. पण त्या गोडव्याखाली ब्रोमेलेन नावाचं एक शक्तिशाली एन्झाईम दडलेलं असतं. ब्रोमेलेन प्रथिनाचं विघटन करण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालीला उत्तेजित करतं. याचा अर्थ विशेषतः रात्री अननस खाल्ल्यास तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात. चेन्नईमधील एका वृद्ध महिलेने सांगितलं की बद्धकोष्ठता कमी होईल या आशेने त्या अनेकदा जेवणानंतर अननसाचे तुकडे खायच्या. शौचास साफ होत असलं तरी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मूत्राशयावर दाब वाढलेला त्यांना जाणवायचा, ज्यामुळे पिशवी पूर्ण भरण्याआधीच त्यांना जाग यायची. इथलं विज्ञान सौम्य पण स्पष्ट आहे. जेव्हा आतडी जास्त सक्रिय होतात, विशेषतः झोपलेल्या स्थितीत, तेव्हा त्या हालचालीमुळे जवळच्या अवयवांवर, विशेषतः मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण होतो. या दाबामुळे खोटी भावना निर्माण होऊ शकते, ज्यामुळे तुमची पिशवी अर्धी भरलेली असतानाही तुम्हाला लघवीला जाण्याची गरज वाटते. जर तुम्हाला जेवणानंतर गोड ताजी फळं आवडत असतील तर त्याऐवजी तुम्ही पिकलेली पपई किंवा लहान नाशपती खाण्याचा विचार करा. ती शांत करणारी, कमी आम्लयुक्त आणि मूत्राशयासाठी खूप सोपी आहे. आता बघा, पुढचं जे फळ आहे ते आहे द्राक्ष. लहान, गोड आणि अनेकदा फ्रीजमध्ये हलका संध्याकाळचा नाश्ता म्हणून ठेवली जातात. द्राक्ष निरुपद्रवी वाटू शकतात, पण अनेक महाराष्ट्रीयन वडीलधाऱ्यांसाठी ती छुपी अ अस्वस्थता निर्माण करू शकतात. पहिलं म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते, जी आतड्यात आंबायला सुरुवात करू शकते, विशेषतः जर ती उशिरा किंवा भरल्या पोटावर खाल्ली तर. या हलक्या आंबण्याच्या प्रक्रियेमुळे गॅस, पोट फुगणं किंवा पोटाच्या खालच्या भागामध्ये दाब निर्माण होऊ शकतो. नाशिकमधील एका निवृत्त शिक्षकाने एकदा तक्रार केली की त्यांना काळी द्राक्ष आवडत असली तरी ती खाल्ल्यावर रात्री त्यांना पोट फुगल्यासारखं आणि अस्वस्थ वाटायचं. त्यांच्या पोटात तयार झालेला दाब त्यांच्या मूत्राशयावर यायचा, ज्यामुळे त्यांना दोनपेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावं लागायचं. शिवाय द्राक्षांची साल पचायला थोडी जड असते, विशेषतः ज्यांची पचनक्रिया मंद आहे अशा वडीलधाऱ्यांसाठी न पचलेली साल अधिक गॅस निर्माण करू शकते आणि जडपणाची भावना येऊ शकते. जर तुम्हाला तरीही द्राक्ष खायची असतील तर पिकलेली निवडा, साल काढून टाका आणि सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला खा. ती रात्री थंड खाऊ नका आणि दही किंवा दुधाच्या पदार्थांसोबत तर अजिबातच मिसळू नका. आणखी एक शांतपणे त्रास देणारा पदार्थ म्हणजे आंबट फळांचा एकत्र रस. संत्र, लिंबू आणि कधीकधी किवी एकत्र करून बनवलेले ते ताजे दिसणारे ग्लास. प्रत्येक फळ एकट्याने माफक प्रमाणामध्ये घेतल्यास हानिकारक नसतं, पण एकत्र केल्यावर, विशेषतः सूर्यास्तानंतर, ही उच्च आम्ल फळं मूत्राशयामध्ये कमी पी एच असलेले वातावरण निर्माण करू शकतात. वडीलधाऱ्यांसाठी ही आम्लयुक्त लघवी केवळ अस्वस्थतेपेक्षा जास्त त्रासदायक ठरते. ती छोट्या इच्छा वारंवार लघवी आणि खंडित झोपेचं चक्र तयार करते. अनेकांना वाटतं की फळांचा रस घन पदार्थांपेक्षा हलका असतो, पण खरं तर रस तुमच्या शरीरामध्ये ॲसिड किंवा साखरेचं रूप थेट पोहोचवतं, अनेकदा फळांपेक्षाही वेगानं. जर तुम्हाला जेवणानंतर काहीतरी ताजंतवानं हवं असेल तर एक कप कोमट पाण्यामध्ये मऊ नाशपतीचा तुकडा किंवा दिवसा सामान्य तापमानावर ठेवलेलं कलिंगडाचे काही तुकडे तुम्ही खाऊ शकता. हे पदार्थ मूत्राशयाला त्रास न देता शरीरातील पाण्याची पातळी राखण्यास मदत करतात. शेवटी पाहूया हे एक फळ जे महाराष्ट्रीयन घरांमध्ये भाजीसारखं जास्त वापरलं जातं, ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटो चवीने आणि रंगाने समृद्ध असतात आणि आपण ते जवळजवळ प्रत्येक भाजीमध्ये वापरतो. पण कच्चे टोमॅटो विशेषतः रात्री सॅलडमध्ये किंवा चकत्या करून खाल्ल्यास ते नकळतपणे मूत्राशयावर ताण आणू शकतात. याचं कारण ऑक्झॅलिक ॲसिड नावाच्या संयुगामध्ये आहे. ऑक्झॅलिक ॲसिडमुळे लघवीमध्ये लहान खडे तयार होण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि मूत्राशयाच्या भिंतींना किंचित त्रास होऊ शकतो. ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा मूत्रमार्ग आधीच संवेदनशील आहे त्यांच्यामध्ये या त्रासामुळे वारंवार लघवीला जाण्याची गरज निर्माण होऊ शकते. बीडमधील एका वृद्ध जोडप्याने सांगितलं की त्यांना प्रत्येक जेवणासोबत टोमॅटो कांद्याची कोशिंबीर खायला खूप आवडायची. पण जेव्हा त्यांनी कच्चा टोमॅटो काढून त्या जागी उकडलेलं गाजर किंवा वाफवलेल्या घेवड्याच्या शेंगा खाण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना जाणवलं की कोणतंही औषध न घेता त्यांची रात्रीची झोप सुधारली. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असतील तर तुमच्या भाजीमध्ये शिजवून वापरा, संध्याकाळी कच्चं खाणं टाळा. ही लहानशी पायरी तुमच्या जेवणाची चव फारशी न बदलता तुमच्या मूत्राशयाचं रक्षण करू शकते. तर ही पाच साधी फळं जरी ती निरुपद्रवी दिसत असली तरी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमची झोप खराब करू शकतात. संत्र, अननस, द्राक्ष, आंबट फळांचा रस आणि टोमॅटो या सगळ्यांची आहारामध्ये जागा आहे, पण सूर्यास्तानंतर अजिबात नाही. कारण तुमच्या वयात आरोग्य फक्त तुम्ही काय खाता यावर अवलंबून नाही, तर ते तुम्ही केव्हा खाता यावर सुद्धा अवलंबून आहे. वेळ आणि जागरूकता आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. कधीकधी शांत रात्र झोपेच्या गोळीने नाही तर जेवणानंतर फक्त एक फळ न खाण्याच्या निर्णयाने सुद्धा सुरू होते. अनेक घरांमध्ये फळ खाणं हे आरोग्याचं प्रतीक मानलं जातं. जेवणानंतरचं एक शांत बक्षीस किंवा चहा किंवा जेवणाच्या मधला हलका नाश्ता. पण जसजसं आपलं वय वाढतं तसतसं केवळ फळाचा प्रकारच नाही तर ते खाण्याची वेगळी पद्धत म्हणजे वेळही महत्त्वाची ठरते. आयुर्वेदानुसार आपली पचनशक्ती, ज्याला आपण अग्नी म्हणतो, सूर्यास्तानंतर मंदावते. हे प्राचीन सत्य आधुनिक विज्ञानातही महत्त्वाचं मानलं जातं. संध्याकाळनंतर शरीराची पचन, शोषण आणि उत्सर्जन करण्याची क्षमता अधिक सौम्य, हळू आणि नाजूक बनते. वडीलधाऱ्यांसाठी याचा अर्थ असा की संध्याकाळी उशिरा खाल्लेलं कोणतंही फळ शरीरात वेगळ्या प्रकारे वागू शकतं. ज्या फळांमध्ये पाणी जास्त असतं, जसं की टरबूज, मोसंबी किंवा संत्र, या ती शरीरामध्ये पाणी साठवून ठेवू शकतात आणि झोपेच्या वेळी मूत्राशयावर अतिरिक्त दाब आणू शकतात.
आराम देण्याऐवजी ती वारंवार लघवी, पोट फुगणं किंवा अगदी सौम्य ॲसिडि ॲसिडिटीचं कारण बनू शकतात. हे देखील समजून घेतलं पाहिजे की वृद्धापकाळामध्ये पचन प्रक्रिया अधिक संवेदनशील होते. जर फळं जेवणाच्या खूप जवळ खाल्ली आणि थेट पोळी भाजी किंवा वरण भातासोबत खाल्ली तर ती पोटात किंचित आंबायला सुरुवात करू शकतात. या हलक्या आंबण्यामुळे गॅस, जडपणा किंवा झोपेत अडथळा येऊ शकतो. अशा समस्या टाळण्यासाठी वेळेतला एक साधा बदल खूप आराम देऊ शकतो. ज्या फळांमध्ये पाणी जास्त आहे, जसं की टरबूज, मोसंबी किंवा संत्र, ती शक्यतो संध्याकाळी पाच वाजण्यापूर्वी खावीत. यामुळे शरीराला द्रव पदार्थ प्रक्रिया करण्यासाठी आणि रात्रीपूर्वी लघवीचा ताळमेळ सुधारण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. जी फळं मूत्राशयावर शांत प्रभाव टाकतात, जसं की केळं, नाशपती किंवा पपई, ती संध्याकाळी खाल्ली जाऊ शकतात, पण झोपण्याच्या किमान दोन तास आधी. ही सौम्य वेळेची चौकट प्रचन पचनक्रिया सुरळीतपणे पूर्ण करण्यास आणि मध्यरात्री मूत्राशयाकडून येणारे नको असलेले संदेश टाळण्यास सुद्धा मदत करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळं पूर्ण जेवणासोबत खाऊ नयेत. तुमच्या भातभाजीला आधी आपला प्रवास करून पूर्ण करून द्यावा. मग गरज वाढल्यास नंतर हलका नाश्ता म्हणून फळाचा आनंद घ्या. कारण या वयात तुमचं शरीर जास्त मागत नाही आहे, ते अधिक चांगलं मागतंय. चांगली वेळ, चांगला आराम आणि आतून काय योग्य वाटतं याची चांगली समजसुद्धा. कधी कधी चांगल्या आरोग्यासाठी मोठ्या बदलाची गरज नसते, त्याची सुरुवात योग्य वेळी योग्य फळ निवडण्या इतक्या सोप्या गोष्टीने होते. तुम्ही पाहिलं, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर शांत संदेश पाठवू लागतं. आपली पचनक्रिया मंदावते, आपली झोप हलकी होते आणि आपलं मूत्राशय अधिक संवेदनशील बनतं. आयुष्याच्या या टप्प्यावर सूर्यास्तानंतर तुम्ही कोणतं फळ खाता यासारखी एक छोटी निवडही तुम्ही किती गाढ झोपता याच्यावरती अवलंबून असते. रात्री किती वेळा उठता यावरती परिणाम करू शकते. अनेक फळं नैसर्गिकरित्या चांगली असतात, पण ती सर्व तुमच्यासाठी रात्री चांगली नसतात. खरं शहाणपण फक्त काय खावं हे जाणून घेण्यात नाही, तर ते केव्हा खावं हे सुद्धा जाणून घेण्यामध्ये आहे. आज अजूनही नाशिकमधील एका निवृत्त शिक्षिका मीनाताईंचा संदेश आठवतो, ज्या रोज संध्याकाळी जेवणानंतर एक ग्लास संत्र्याचा रस प्यायच्या. त्यांना वाटायचं की यामुळे त्यांचं पोट साफ राहील, पण रात्रंदिवस त्या रात्री एक वाजता, मग पुन्हा दोन तीन वाजता जाग्या व्हायच्या, गाढ झोपू शकत नव्हत्या. एके दिवशी त्यांनी त्या संत्र्याच्या रसाऐवजी संध्याकाळी सात वाजता पपईचा एक छोटासा तुकडा खाल्ला, मऊ पिकलेला, सामान्य तापमानाचा. आणि अगदी तसंच त्या एकदाही न उठता सलग सहा सात तास झोपल्या. कोणतंही औषध नाही, कोणताही विशेष दिनक्रम नाही, फक्त एक सौम्य बदल. ही आहे तुमच्या शरीराला काळजीने समजून घेण्याची ताकद. कोणताही दबाव अजिबात नाही, कठोरता तर अजिबात नाही आहे, फक्त जागरूकता आहे. म्हणून आज मी तुम्हाला तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी नाही, तर एक छोटा बदल करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे. संध्याकाळी केळं किंवा पपईसारखी शांत करणारी फळं खाऊन बघा आणि संत्र किंवा अननसासारखी आम्लयुक्त किंवा रसदार फळं दुपारच्या सुरुवातीला खा. फक्त तीन दिवस हे करून बघा, तुमच्या झोपेचं नियंत्रण बरोबर होईल. तुमचं मूत्राशय कसं वागतंय ते पण तुमच्या लक्षात येईल आणि तुमची सकाळ कशी वाटते ते पण बघा.
कारण तुम्ही आरामास पात्र आहात, तुम्ही शांततेस पात्र आहात आणि आदल्या रात्रीच्या थकव्यातून नाही तर ताजेतवाने होऊन उठण्यास तुम्ही पात्र आहात. आता तुम्हाला माहीत आहे की जेवणानंतर कोणती फळं ठेवावीत आणि कोणती हळुवारपणे टाळावीत. निवड तुमच्या हातामध्ये आहे आणि कधीकधी आजची एक शहाणी निवड उद्याची शांत सवयसुद्धा बनते. आपण फक्त फळांबद्दल नाही तर आपल्या शरीराचं प्रेम आणि संयमाने ऐकण्याबद्दल सुद्धा बोललो. आपण शिकलो की योग्य वेळी घेतलेलं योग्य फळ शांत झोप आणि सौम्य सकाळ आणू शकतं आणि कधीकधी त्यासाठी फक्त एक लहानसा बदल लागतो, मोठा नाही. जर या व्हिडिओमध्ये काहीतरी तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल आणि तुम्हाला ते आवडलं असेल किंवा एखाद्या अनुभवाची आठवण करून दिली असेल तर मला ऐकायला आवडेल. कृपया कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.